आणि ती एक्सपिरियन्स करायला तू पण आलायस.
हो हो.
मला ते भारी वाटतं.
दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष.
हुरा रे हुरा, भैरीबुवा पालखीच्या सोन्याचा तुरा रे होलियो. सर्वांना मंडळी होळी पौर्णिमेच्या या शिमगोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या होळीमधून आपल्यामधला जो काही कडवटपणा आहे, जे काही वाईट विचार आहेत ते संपूर्ण नष्ट होऊन गोड रसाळ फणसाप्रमाणे, गोड शिरवणीप्रमाणे आपल्या या नवीन प्रवासाला सुरुवात हो. पण त्याआधी मी भूषण स्वागत करतो आपल्या आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. संपूर्ण रत्नागिरी शहराचे रक्षणकर्ता राखणदार काळ भैरवनाथ, ज्याला रत्नागिरीकर आवडीने प्रेमाने बोलतात भैरीबुवा, आणि त्याच भैरीबुवाची पालखी आज निघणार दिनांक 13 मार्च 2025 रोजी ठीक रात्री 10 वाजता. हा सोहळा पाहण्यासाठी रत्नागिरीकरांची तुफानी गर्दी होतेच, पण बाहेरून येणाऱ्या पर्यटकाची देखील तुफानी गर्दी होते हा अविस्मरणीय क्षण टिपण्यासाठी. भैरीबुवांची पालखी बाहेर निघतेच, पण यांच्या भेटीला नवलाई आणि पावनाई या दोन बहिणीची देखील गाठभेट होते आपल्या भावासोबत. गेल्या वर्षी मला हा सोनेरी क्षण अनुभवता आला, म्हणलं या वर्षी देखील आपण अनुभवूया आणि तुम्हा सर्वांसोबत हा शेअर करूया. काय मग अनुभवायचा आहे की नाही भैरीबुवाचा पालखी सोहळा? तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि माझ्यासोबत पुन्हा एकदा एकत्र बोला. हुरा रे हुरा, आमच्या भैरीबुवाच्या सोन्याचा तुरा रे होलियो. वाजले दुपारचे 12:30. लोकेशन मध्य रेल्वेचे सर्वात शेवटचे स्टेशन, जेव्हा आपण प्रवेश करतो कोकण रेल्वेमध्ये, आणि इतर कोणते नसून रोहा. स्टेशन कोड झाला ROHA, Roha. आणि याच रोहा स्टेशनवरून आपला प्रवास होणार रत्नागिरीपर्यंत 16345 नेत्रावती एक्सप्रेसने. टायमिंग आहे ठीक दुपारी 2 वाजता. तर या ठिकाणी होतो crew change. Official technical halt दोन्ही सुद्धा आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही. मग ट्रेन आली हाप्पा मडगाव. जाऊया जाऊया, बघूया मिळते की नाही. आणि झालंय काय, तिचे जनरल डबे सगळे पुढे आहेत, धावत पळत जावं लागणार आता. चला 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 चला. शिट शिट यार, जरासाठी चुकली. काय ट्रेन होती यार, मला वाटलं थांबेल, सटकली लगेच. जावा जावा गावात जावा, मडगावला जावा, हाप्यासून येला असते. सगळ्यात मोठा लोचा हा झाला इथंच. जनरल डबे सगळे पुढे लावले, त्यामुळे सगळं धावत धावत यावं लागलं. शेवटला असते पटकन मिळाले असते. चांगली गाडी चुकली यार, चांगली गाडी. आज नेत्रावतींनी प्रवास करायचं लिहिलं असं वाटतं मला. येईल ती 2 वाजता येईल, अजून आहे 1.5 तास बाकी आहे, 1.5 तास. चला चला, आपली पण ट्रेन आली. सगळे भेलवाले तयार, सगळे लटकूनच आले वाटतं. तुफानी गर्दी, तुफानी. जागा आहे का आतमध्ये भाऊ? आहे त्याच्या मारी. आतमध्ये तर भाई जागाच नाही बसायला, इथंच कधी जागा मिळाली आहे. काय नाही, 4 तासांचा प्रवास आहे, होऊन जाईल एकदम दणक्या. आणि बरोबर ऑन टाइम डिपार्चर झाला रोह्यावरून. तर जे कोणी आहेत रोह्याच्या नक्कीच कमेंट करा, हॅशटॅग आम्ही रोहेकर.
संगमेश्वर रोड. वाजले ठीक संध्याकाळचे 5:15 आणि आता कुठे जाऊन मस्तपैकी बसायला मिळालं. ट्रेन आली होती अक्षरशः लोकमान्य टिळक टर्मिनस इतकी फुल पॅक. आप कहाँ से बैठे हो? इधर से पूरा फुल आया क्या?
नहीं नहीं, खाली था।
तो हाँ.
ये अपना थाना में और पनवेल में भरा था।
अच्छा. अच्छा, सॉरी, माफ करा, मला वाटलं LTTला काय. ठाणे पनवेलला जी काही तुफानी गर्दी झाली.
हाँ, थाना के जाम गर्दी झाली.
हा, मी बघितलं रोह्याला अक्षरशः लोक लटकून आली होती. रोह्याला 40% ट्रेन रिकामी झाली, खेडला 60%, चिपळूणला 80%. आता बघू शकता कोणच नाही. संगमेश्वरला उतरले म्हणजे रत्नागिरीला देखील कोण पॅसेंजर वगैरे नाही, पण खेड चिपळूणमध्ये जे पालखी येणार आहे त्यांची तुफानी गर्दी होती. इतक्या स्पेशल ट्रेन सोडल्या आहेत तरीसुद्धा रेग्युलर ट्रेनला देखील तुफानी गर्दी. स्वागतम सुस्वागतम. मँगो सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र 08 रोह्यावरून ठीक दुपारी 2 वाजता केली होती प्रवासाला सुरुवात, जी इथे येऊन संपली 6 वाजून 5 मिनिटांनी संध्याकाळी. अरायवल टायमिंग आहे संध्याकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी. फक्त 15-20 मिनिटं लेट झाली, हरकत नाही. एकदम मस्त टायमिंग कव्हर केला आहे ट्रेनने. आता इथून जाऊ थेट भैरवनाथ मंदिराकडे, पण त्याआधी पहिलं फ्रेश होतो, मोबाईल चार्जिंग करतो, कारण चार्जिंग पाहिजे आज. समोर दिसते कोकण रेल्वेची हक्काची मेमू. 8 डब्यांची ट्रेन आहे आपल्या कोकण रेल्वेची आणि ह्या मेमूमध्ये बाथरूमची सोयीसुविधा उपलब्ध आहे. होळीसाठी जी स्पेशल ट्रेन सुरू आहे पनवेल चिपळूण मेमू, ती कोकण रेल्वेची मेमू आहे, सेंट्रल रेल्वेची नाही. म्हणून त्या ट्रेनमध्ये वॉशरूमची सोयीसुविधा आहे. ज्यांनी ज्यांनी प्रवास केला आहे जरा कमेंट करून सांगा की तुम्ही वॉशरूमचा वापर केलात की नाही. कोणी ज्यांनी ज्यांनी पनवेल ते चिपळूण, चिपळूण ते पनवेल या मेमू ट्रेनने प्रवास केला असेल त्यांनी. शुभ संध्याकाळ रत्नागिरीकरांनो, शुभ संध्याकाळ. मस्तपैकी फ्रेश होत, तोंडावर पाणी मारत, पहिली मोबाईलला चार्जिंग पूर्ण करून आपण जाऊया थेट भैरीबुवाचा पालखी सोहळा बघण्यासाठी. टी शर्ट मी बदललं नाही, बदलणार होतो, पण तिकडे गेल्यानंतर 100% रंगणार, त्यामुळे जे आहे तेच रंगून दे. पालखी सोहळा पाहूया, पण त्याआधी गरमागरम पैलवान गुळाचा चहा पिऊन घेऊ. आपले सातारा जिल्ह्यातील फलटण गावचे आहेत. दादा, आपलं नाव?
समीर माने. माने हे पण दिले. कधी आला तर आवर्जून चाय प्या. कोणता पैलवान. मला बस सोडणार रेल्वे स्टेशन ते रत्नागिरी सिटी बस स्टँडपर्यंत. त्याचं भाडे लागले एकूण 20 रुपये. सिटी बस स्टँडपासून भैरवनाथाचे मंदिर म्हणजे आपले भैरीबुवाचे मंदिर एकूण 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. जाऊ आरामात चालत चालत, बाई चाय पिलोय चिरात तरी. सिटी बस स्टँडला उतरून मी आलो रत्नागिरीच्या रहाटकर बस स्टँड या ठिकाणी, जिथून तुम्हाला पुणे, पुढे मग कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, इव्हन तळ कोकणात देखील तुम्हाला जायला बसेस मिळतील, वेंगुर्ले, कुडाळ, कणकवली. आणि समोर पाहू शकता ST महामंडळाची नवीन स्वमालकीची BS6 Lalpari बस दाखल झाली रत्नागिरी आगारामध्ये. फक्त रत्नागिरीच नाही तर कोकणात सगळ्या ठिकाणी झाले आहेत. कणकवली, मालवण, पुढे देवरुख, राजापूर, चिपळूण या ठिकाणी देखील. आमच्या मालवण आणि कणकवली डेपोत देखील बस मिळाली आहेत. प्लॅन करतोय खयचो रूट करायचो, बोरिवली की पुणे, बघूया. अजून लावक तरी नाही हा. नंतर ठरत. अरे पण आपण आधी भैरीबुवाच्या पालखीत जाऊ. कोकण आणि कोकणातील शिमगोत्सवाचे नाते अतूटच. रत्नागिरी जिल्ह्यातील श्रीदेव भैरीचा शिमगोत्सव, पालखी खेळवणे, मिरवणूक, स्वागतासाठी उत्सुक असलेले भाविक भैरीबुवाच्या नामस्मरणात सामावून जातात. रत्नागिरी शहराच्या आसपास असणाऱ्या ग्रामदेवतांच्या पालख्या देव भैरीच्या भेटीला येतात. भेटीनंतर भाविक पालखी खांद्यावर घेऊन नाचवतात. बारावाडीतील 22 जाती जमातीचे लोक हा उत्सव एकत्र येऊन साजरा करतात. जाकी मिर्या, सडा मिर्या, नवलाई पावणाई देवीच्या पालखींची भेट पाहण्यासाठी रात्री अल्पसंख्याक भाविकांची गर्दी होऊन जाते. बाकी असाच काय तुम्ही आंगणेवाडी मग दिसलाच नाही.
अरे सो काय आमच्या रत्नागिरीत आहे ना, आता शिमगोत्सव चालू होतात लगेच. आंगणेवाडीची जत्रा झाली की इकडं आपल्या जत्रेला सुरुवात शिमग्याच्या. त्याच्यामुळे म्हटलं का लगेचच आपला तिकडने आलो.
वा वा, मजा.
आमच्या इकडे पण महाशिवरात्री असते ना, तर मग इकडेच थांबलो. आणि मग रत्नागिरीमध्ये पण थोड्याच दिवसात आता शिमग्याची धामधूम सुरू झाली आहे आणि ती एक्सपिरियन्स करायला तू पण आलायस, सो आम्हाला ते भारी वाटतंय.
हो हो, दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष.
हुरा रे हुरा.
भैरी बुवाला सोन्याचा तुरा होलियो.
तुरा रे होलियो. छान वाटलं भेटून. आपलं नाव?
नरेश खरे.
हा, हे यांचे ट्रॅव्हल पार्टनर.
आमचे मित्र, हा ट्रॅव्हल पार्टनर. कुठे गेलो रात्रीचं म्हणजे माणूस असं घाबरणार पाहिजे ना, म्हणजे असं बरोबर असं ठेवावा लागतो.
हा, <laughs> घाबरण्याला कोण हा किती?
नाही म्हणजे मी घाबरतो पण हा घाबरवायला ठेवलाय.
अच्छा, चांगला चांगला.
<laughs>
चालेल, धन्यवाद धन्यवाद. आपली सबस्क्राईबर भाऊ की तुमचं कुठलं गाव? इकडचे आहे तुम्ही का?
आम्ही लोकल इथले.
अच्छा, हा हे,
आमचं ग्रामदैवत हे. हा 2 दिवसाचा सण असतो आमचा हा.
अरे वा, अच्छा. नाव कसं आपलं?
आजचा अनिकेत बणवे. हो, तुमच्या दोघांचाही फॅन आहे मात्र आम्ही.
अनिकेत बंडवे.
सगळे व्हिडिओ बघितले तुमचे मी अगदी.
अरे धन्यवाद धन्यवाद. असं आपलं प्रेम कायम असो.
हो हो, दोघांचाही.
Thank you.
असेच या परत.
धन्यवाद धन्यवाद. भैरीबुवा पालखी आणि नवलाई पावनाई या दोन देवींच्या पालखीसाठी रत्नागिरीकरांनी तुफानी गर्दी केली आहे. सगळ्यांनी जागा अडवली संध्याकाळी 6 वाजल्यापासून. आता आम्ही जागा शोधतोय कुठं उभं राहायचं आणि कुठं नाही. नंतर मंदिराचा परिसर पूर्णपणे पॅक होणार आहे.
प्रचंड गर्दी होते.
कुठं थांबायचं भाऊ?
बघूया उंचावर थांबूया जेणेकरून शूट करायला मिळेल. नंतर लय घामटा निघतो, लय धावा अशी एकदम गिचडी होते.
जे काय होईल ते भैरी बुवाची कृपा. बोला जय भैरी. नवलाई पावनाई जुगाई देवीची समजूत काढण्यासाठी जोगेश्वरी मंदिरात जातात आणि मग आपल्या भावाच्या भेटीस येऊन होळी तोडण्यासाठी सुरुवात होते. म्हणजे सडामिर्या जाकीमिर्या या दोन गावांची पालखी जुगाई मंदिरात जाऊन रात्री 10 नंतर भैरी मंदिरात येतात. पण त्या अगोदर जुगाई मंदिरात येण्यासाठी भैरीबुवाला आमंत्रण येते.
त्या ठिकाणी संपूर्ण गावाच्या वतीनं आज तुझ्या चरणाशी त्या ठिकाणी जेव्हा आज तुझ्या दरबारामध्ये त्या ठिकाणी जेव्हा आलेला आहे आणि ते निमंत्रण आपलं तू मान्य करून आज जेव्हा तुझ्या त्या ठिकाणी जेव्हा फाल्गुन पौर्णिमेपासून आता तू त्या ठिकाणी जेव्हा नवला पौर्णिमेच्या वगैरे गाठी भेटी पालखीच्या वगैरे झाल्या सवरल्यानंतर आज त्या ठिकाणी जेव्हा तू आपला त्या ठिकाणी जेव्हा पालखीमध्ये विराजमान होऊन जोगेश्वरीच्या गाठी भेटीसाठी जाणार सवरणार आहे, तर तुझा चरणाशी तुझा शिमगा उत्सव आज त्या ठिकाणी त्या जोगेश्वरीचा शिमगा उत्सव त्या ठिकाणी सुरू होतोय, सवरतोय. त्याचं निमंत्रण आपल्या गावाच्या वतीनं, मानकरी गावकरीच्या वतीनं आणलेलं आहे. ते तू आपला मान्य करून घे. तुझा कृपा आशीर्वाद पाठीशी ठेव आणि इथून पुढे आपला जो काही शिमगा उत्सव तो आनंद रीतीने परिपूर्ण होईल असा तू बंदोबस्त ठेव. राखंड रखवाली धनी बरं.
आधी पालखी खयची इतली, जाकी मिर्या की सडा मिर्या, ही चर्चा सगळीकडे रंगली. पण आली पहिली सडा मिर्याची. दरवर्षी जाकी मिर्या नवलाई पावणाई देवीची पालखी नाचवली जाते, पण यावर्षी चक्क सडा मिर्या नवलाई पावणाईची पालखी नाचवली गेली. टेंबेची पालखी येऊन भाविकांची गर्दी वाढतच गेली आणि तो क्षण आला जेव्हा सडा मिर्या जाकी मिर्या पालखींची भेट झाली. रात्री 12:30 वाजता धडधडीत गाराणा घालत थाटामाटात भैरीची पालखी आपल्या पत्नी जुगाई देवी मंदिरास जाण्यास निघाली. तेव्हा 2000 ते 3000 भाविकांनी या सोहळ्याचा लाभ घेतला.
तुझ्या मानकरी गावकऱ्यांच्या मतान त्या ठिकाणी जेव्हा राजसत्ता पूर्वसत्ता मूळ पुरुषांच्या मतान आज जेव्हा तू पालखीमध्ये विराजमान होऊन जोगेश्वरीचा शेंडा उभा करण्यासाठी आज त्या ठिकाणी जेव्हा फाल्गुन पौर्णिमेपासून रंगपंचमीपर्यंत हा तुझा जो काही शिमगा उत्सव आहे, खेळखाना आहे, तो खेळखाना खेळण्यासाठी आज त्या ठिकाणी बारापाताच्या अधिकाराची तृणबिंदू कौशल जंबू कौशल तुझ्या पंचस्थानाची त्या भगवतीची त्या नवला बहिणाची त्या जोगेश्वरीच्या खरेदी समजूत घालून आज जेव्हा तू त्या ठिकाणी जेव्हा संपूर्ण तुझ्या गोड्या करुणा करण्याची समज घालून आज मानकरी गावकरी चतुर्सीमा तुझ्या संपूर्ण त्या ठिकाणी बारा बारा तुझ्या दरबारात त्या ठिकाणी सामील आहे.
भैरीबुवा गेला आपल्या पत्नीस जोगाई देवीला भेटायला. आता आपण सुद्धा जाऊ यांच्यासोबत जोगाई मंदिरात, जोगेश्वरी मंदिरात. येत आहे का भाऊ?
हा.
येत आहे का म्हणलं?
चक्कर आली आहे.
पालखी सोहळा पाहण्यासाठी इतकी गर्दी, इतकी गर्दी, एका पायावरती राहून सगळं करावं लागलंय.
बॅटरी उरलेली त्याची.
शुभ सकाळ मंडळी, शुभ सकाळ. काय मग आवडला की नाही शिमगा भैरी जुगाईचा? मध्यरात्री बरोबर 12 वाजून 45 मिनिटांनी, किती 12 वाजून 45 मिनिटांनी भैरीबुवाची पालखी निघाली आणि त्या अगोदर जी काही तुफानी गर्दी झाली, जाका मिऱ्या सडा मिऱ्याची पालखी बघण्यासाठी नुसती चेंगराचेंगरी. अक्षरशः मी, संदेश भाऊ सगळे आम्ही एका पायावरती उभे राहून पालखी सोहळा बघत होतो. पण तो क्षण न विसरण्यासारखा, एकदम अविस्मरणीय. गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी तुफानी गर्दी होती, म्हणजे लोक अक्षरशः चेंगरा चेंगरी. आम्ही तर एका पायावरती उभे राहून कसं कसं तो पालखी सोहळा पाहिला, पण बाकीच्यांना बघताच नाही आला. मग कुठे चढले? दीपमाळवरती, पुढे मग बाजूला हनुमानाचं मंदिर आहे, कौलावरती चढून पब्लिक सगळा सोहळा बघत होती. आणि भैरी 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 या नावाचा जल्लोष पूर्ण रत्नागिरीमध्ये झाला. भैरी बुवाची पालखी निघाली, मग ती जाते आपल्या पत्नीस भेटायला जोगेश्वरी मंदिरात जोगाई देवीला. तिथे मग काही कालावधीसाठी बंद केलं जातं आणि पुन्हा एकदा वाजत गाजत पालखी बाहेर काढतात. मग रात्री अजून तुफानी गर्दी वाढत गेली जोगेश्वरी मंदिरात जायला. मग आम्ही इथून निघालो, कारण आपले जे संदेश भाऊ आहेत कोकण संस्कृती चॅनलचे सर्वे सर्व मालक, त्यांच्या घरी पहाटे 5ला येणार होती पालखी. आली, येऊन गेली आणि मी आलो आपल्या स्वयंभू गणपतीपुळेला. गणपतीपुळेला येऊन स्टे करण्याचं आपलं फिक्स्ड परमनंट भक्त निवास मंदिरापासून, मुख्य बसस्टँडपासून 2 किलोमीटर अंतरावर आतमध्ये आहे आणि समोरचा रस्ता तो थेट दुबळेश्वर महादेव मंदिराकडे. गणेश मंदिरापासून 1 किलोमीटरवरती चंडिका मातेचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात दुपारी खेळ येणार. खेळ बघून भक्तनिवासकडे पुन्हा परतीचा प्रवास करू. त्याआधी माझ्यासोबत एकत्र बोला, गणपती बाप्पा मोरया.
संस्थान श्रीदेव गणपतीपुळे, 100 रुपये डिपॉझिट, 100 रुपये भाडे. ज्यावेळी तुम्ही चेकआउट करता त्या तुम्हाला 100 रुपये दिले जातील. याचा अर्थ 100 रुपये तुम्हाला अशी काही सोयसुविधा मिळेल. बेड, समोर लॉकर, चादर आणि उशी. तुम्ही सुद्धा प्लॅन करताय गणपतीपुळे येण्यासाठी आणि जागा शोधताय राहायला, तर आवर्जून मंदिरापासून 2 किलोमीटर आणि मुख्य बसस्टँडपासून 1.5 किलोमीटर अंतरावर भक्तनिवास आहे. या ठिकाणी येऊन थांबू शकता. 350पासून 900 रुपयापर्यंत रूम उपलब्ध आहेत, AC, non AC. ज्यांना ज्यांना डॉर्मेटरी बेड पाहिजे त्यांना फक्त आणि फक्त 100 रुपये. शिमगा भैरी जुगाईचा संपूर्ण माहितीपूर्वक व्हिडिओ आणि दिलेली माहिती कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि ज्याने ज्याने नवीन भेट दिली असेल त्यांनी तर सबस्क्राईब करा. सोबत जे कोणी जाणार आहेत रत्नागिरीचे, पुढे मग जाका मिरिया, सडा मिरिया, यार बघताच काय, कमेंट करा मारे जय भैरी आणि माझ्यासोबत एकत्र बोला, हुर्रा रे हुरा, भैरीबुवाच्या पालखीच्या सोनाचा तुरा रे होलियो.